लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सण उत्सवाचे दिवस जवळ येताच बाजारात किराणा मालात लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तूंचे भाव आता कडाडले आहेत. शेंगदाणे 20 रुपयांना तर काजू तब्बल 300 तर वेलदोडे तर चक्क 700 रुपयांनी किलोमागे महाग झाले आहेत. चना डाळीचे देखील दर 30 रुपयांनी वाढले असून त्याचा फटका बेसन पिठाला देखील बसला आहे. बेसन पीठ देखील कडाडले आहे. सर्वात महत्त्वाचे आणि किचनमध्ये सर्वाधिक लागणाऱ्या खाद्यतेलाचे भाव 36 तासातच किलोमागे 4 ते 5 रुपयांनी वाढले आहे. एकंदरीतच सामान्यांचे बजेट गणपती उत्सव सुरू होण्याच्या अगोदरच कोलमडले आहे. काही वस्तूंच्या किमती वाढीमागे साठेबाजी होत असल्याचा अंदाज वर्तवला जातोय. श्रावण महिना सुरू झाला की सण उत्सवाचे 4 महिन्यांना प्रारंभ होतो. या काळात जीवनावश्यक वस्तूंची मागणी दुपटीने वाढते. त्यांच्या किमती देखील कडाडत असल्यानं चिंतेचे ढग आता दाटले आहे. पुरवठा घटल्यानं जीवनावश्यक वस्तूंची दरवाढ होत असल्याचं धान्य किराणा किरकोळ व्यापारी संघटनांच्या वतीनं सांगितलं जात आहे. सोयाबीन तेलाचे भाव हे सध्या 110 रुपये आहे, तर 10 दिवसापूर्वी हे दर 105 रुपये इतके होते. तर सनफ्लॉवर तेल सध्याच्या दराला 115 रुपये इतके आहे. हेच दर 10 दिवसापूर्वी 110 रुपये इतके होते. तर काजूला किलो मागे 900 रुपये इतका भाव मिळालेला आहे. तर काजू 1150, वेलदोडा 2700, साखर 41, बेसनपीठ 100, हरभरा डाळ 105, शेंगदाणे 140 रुपये किलो भावानं सध्याच्या दराला विक्री होत आहे. महिनाभरात चणा डाळ 80 रुपये किलोवरनं थेट 110 रुपये तर शेंगदाणे देखील 140 रुपयांवर गेलेत. साखरेचे दर देखील 2 ते 3 रुपयांना जास्त झालेले आहेत. यंदाच्या खरीप हंगामात नाशिक जिल्ह्यासह राज्यभर हरभऱ्याची लागवड क्षेत्र हे खूपच घसरलं आहे. त्यामुळे हरभरा डाळीचे भाव अजून वाढीचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्यात इतर कडधान्य केवळ 29% पेरणी झालेली आहे. त्यामुळे कडधान्याचे भाव देखील वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. Bureau report, Nashik news, Nashik.